स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचंही स्वप्न होत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील माननीय स्वर्गीय आमदार विनायकरावजी मेटेसाहेब यांचं बलिदान या आरक्षणासाठी गेलाय हा मराठा समाज कधीच नाही विसरणार अण्णासाहेब जावळे पाटलांचं वडजे सरांचं आणि याचबरोबर साडेचारशे ते पाचशे मराठ्यांच्या पोरांचं बलिदान या मराठा आरक्षणासाठी गेलाय हा मराठा समाज कधी विसरणार तर नाहीच पण आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही ही जबाबदारी आपल्या खांद्यावरती एकही गेलेलं बलिदान वाया जाऊ द्यायचं नाही ही जबाबदारी आपल्या सर्वांच्या खांद्यावरती त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आता समाजाच्या खांद्यावर आपण नाही हटायचं कितीही वेळ आली आणि कितीही संकट झेलायचं वेळ आलं तरी एकाही मराठ्यांनी पाठीमागं नाही हटायचं आत्ता आपले भैया बोलताना बोलले राजकारणातून दहा टक्के लोक मोठे होते पण नव्वद टक्क्याचं काय तेच मी करतोय दहा टक्के सुधारतील पण नव्वद टक्क्याचं काय शंभर टक्केच मराठा मोठा करायचा त्याच्यासाठीच हे हो आणि संघर्ष घराघरातल्या मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे हा जातीवाद नाहीये पण मी काहीच करू शकत नाही मी जातीवाद केला नाही या आज स्वर्गीय मेटे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रामाणिकपणानं सांगतो मी जातीवाद केला नाही आणि कधी करणार सुद्धा नाही माझ्या समाजाला माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण लागतं त्या माय केलेल्या कष्टाचं चीज झालं पाहिजे स्वप्न घेऊन मी रस्त्यावरती आमचा हक्काचा असताना मिळून देणार नसाल तर जातीवाद कोण करतं हे तुम्ही शोधा आणि हो द्यायचा का नाही ते तुम्हीच ठरवा याला मराठा जबाबदार अजिबात नाही मराठ्यांच मराठवाड्यातलं आरक्षण जर बघितलं कारण आरक्षणाचा या ठिकाणी विषय बोलण्याचं कारणही असं आहे की आपल्या मेट्या साहेबांना स्वतःचं बलिदान आरक्षणासाठी दिलंय म्हणून हे सांगणं गरजेचं आहे मराठवाड्यात अठराशे चौऱ्याऐंशी पासून आरक्षण होत सातारा संस्थान आणि बेळगावच्या मध्ये सुद्धा मराठ्यांना आरक्षण बॉम्बे गव्हर्नमेंटच्या मध्ये सुद्धा मराठ्यांना आरक्षण ज्या नुसार प्रांत येत होता त्यानुसार रचना केली गेली आणि ज्याच्या त्याच्या व्यवसायाप्रमाणे ज्याला त्याला आरक्षण दिलं गेलं होतं तुम्हाला आरक्षण दिलं ते एकोणीशे सदुसष्ट एक ला दिलं एकशे ऐंशी जातींना एकोणनव्वद नव्वद ला दिलं ते मंडल कमिशन दिलं तुमच्या अगोदर आम्ही आरक्षणात येत हे तुम्ही का समजून घेणार हा आमचा मूळ प्रश्न आमच्या नंतर स्वातंत्र्याच्या नंतर तुम्हाला आरक्षण दिलं गेलं हे नेते ओबीसीचे समजून घ्यायला तयारच नाही गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांनाच माझी या आज या मेटे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं सांगणंय तुमच्या अगोदर आम्ही शंभर दीडशे वर्ष पूर्वी येत तुमच्या नेत्याला जरा समजून सांगा आपण गावखेड्यात गुन्ह्या गोविंदाने नांदतोय आपल्याला हा आनंद कायम गावखेड्यात ठेवायचा आमची जमीन असताना त्या सातबाऱ्यावरच तुमचं नाव खुडा आम्हाला तिथं टाकायचं असं तुमचं म्हणणं आहे असं नसतं होत आमच्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात त्या तुम्ही देऊ नका म्हणताय मला जे कोण म्हणत जातीवाद पसरलाय त्याला माझं एवढंच सांगणं सत्तावन्न लाख नोंदी जर मराठ्यांच्या सापडल्यात उदाहरणार्थ मराठ्यांच्या जमिनीचा सातबारा सापडलाय तर तुम्ही त्या रद्द करा म्हणताय म्हणजे जातीवादी कोण मराठा जातीवादी कसा होऊ शकतो छत्रपतींचे ते संस्कार या महाराष्ट्रावरती आणि देशावरती नाहीये आणि मराठ्यांवरती तर आजी नाहीत की के जातीवाद केला पाहिजे जातीवाद कसा आम्ही आंदोलन उभा केलं तुम्ही आमच्या पुढे आणून उभा करायचं का याला काय म्हणते आम्ही मराठा क्रांती मोर्चे काढले काय म्हणते मी कधीच नाही केला जातीवा मी माझ्या समाजाला न्याय मिळावा म्हणून लढतो आणि अण्णासाहेब पाटील आमचे स्वर्गीय मेटे साहेब जावळे पाटलांपासून साडेतीनशे चारशे बलिदान गेले समाजाला न्याय मिळावा म्हणून आणि ती जबाबदारी खांद्यावर फेलून आम्ही आमचा संघर्ष सुरू केलाय तुम्हाला मिळालंय आम्ही तुमचं नाही घेत फक्त सांगताना ओबीसीच्या नेत्यांना नीट सांगितलं पाहिजे आम्ही तुमचं नाही घेत आमचं आहे दीडशे वर्षापूर्वीच आहे ते आम्ही मागतो तुम्हाला नाही कळायचं ज्या बापानं कष्ट करून पोरग शिकवलं ते एका टक्क्यावर हुकलं त्या बापाच्या डोळ्यात पाणी नाही तर रक्ताचा ओघळ येतोय हे तुम्हाला नाही कळायचे ज्या लेकराचा एमबीबीएस साठी एका टक्क्यावर नंबर हुकला आणि त्याच्या बापानं ऊस तोडलाय त्या पोराच्या काय वेदना असतील आली त्या आई बापाच्या काय वेदना असतील तुम्हाला नाही कळायचे स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांच्या आणि स्वर्गीय मेटे साहेबांच्या मराठा समाजाविषयी लढ्याच्या काय वेदना होत्या तुम्हाला नाही कळायच्या तुम्ही प्रत्येक विषयात फक्त राजकारण आणि राजकारणच आणणार तुमच्या त्या विचाराला आम्ही मराठा काही करू शकत नाही आम्हाला हे बलिदान व्हायला नाही जाऊ जाऊ देता येणार एखादा लेकरू जर इंजिनियर होण्यापासून नोकरीला लागण्यापासून जर वंचित राहिलं ना तर त्या लेकराची तडफड विचारा एकदा त्याला विचारू त्याचे काय हाल लेकर आमचे गळाला फास लावून घ्यायला लागलेत या आम्हाला जातीवादी म्हणणाऱ्यांना आमच्या वेदना नाही कळायच्या तुमच्या लेकराच्या तुम्हाला वेदना कळत्यात पण मराठ्यांच्या लेकरात तुम्ही कधीच तुमचं लेकरो म्हणून बघितलं नाही आम्ही तुमच्या लेकरात आमचे लेकर बघितलेत नाही जाते वाद केला आम्ही जरा मागचे दिवस आठवून बघा तुम्हाला आरक्षण मिळालं तुमची जात तुम्ही मोठी केली त्यावेळेस आमचं काहीच दुखलं नाही आणि आम्हाला कधी वाईट नाही वाटलं नोकऱ्यात असणाऱ्या तुमच्या लोकांच्या बढत्या झाल्या आमच्या लोकांच्या नाही झाल्या तरी आम्हाला नाही वाईट वाटलं आमचे लेकर रात्र दिवस कष्ट करून स्वतःच्या मायबापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करतायत तुम्ही त्याला जातीवादाची जोड देऊन अशांतता राज्यात पसरायचं काम नका करू तुमच्या बरोबर आम्ही कधीच बरोबरी करत नाही तुम्ही जसं वागताय तसं आम्ही कधीच वागत नाही पण मात्र आम्ही आमच्या मतावर ठाम आहेत मराठ्यांचं आरक्षण ओबीसी त्यांना आम्ही ते घेणारच याच्यावर आम्ही ठाम आहे तुम्हाला तुमचा विचार बदलायचा तर बदला नाही तर बदलू नका त्याला आम्ही काय करू शकत नाही आमचं मत आम्ही ना नाही बदलू शकत कारण आमच्या मराठ्यांच्या लेकराचं हित त्याच्या आधी तुम्हाला तुमचे लेकर मोठे करावे वाटले आम्हालाही आमचे लेकर मोठे करावे वाटते आम्हालाही वाटलं पाहिजे आमची आमच्या लेकरांच्या डोक्यावरच दालिद्याचं छत गेलं पाहिजे त्यांच्यावर होणारा अन्याय त्याच्यावरती न्यायाचं छत्र धरलं पाहिजे आम्हालाही वाटतं आमचा विकास झाला पाहिजे आम्हालाही आमच्या लेकरालाही काही स्वप्न आहे तुम्हाला प्रतिष्ठा आहे तशी आम्हालाही प्रतिष्ठा आहे तुमचे काबाड कष्ट करते आमचे काबाड कष्ट करतात आमचे काय डाके टाकत आहेत फक्त जातीवाद झाला जातीवाद झाला म्हणून तुम्ही टोळके गोळा करायला लागला पुन्हा पुन्हा ते सांगतो तुम्ही किती टोळके गोळा केले तरी अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि साडेतीनशे चारशे बलिदान गेले ना हे वायाला नाही जाऊ देणार होयच असेल ते होईल त्याला ना आमचा ही ना कोणची चिथावणी ना धमकी काही नाहीये हा आमचा हक्क आहे तुम्ही फक्त तुमच्यात परिवर्तन करा तुम्ही एकत्र आल्यावर काय नाही आणि आम्ही एकत्र आलो की जातीवा हे कोणचं संविधान आणि कोणचा कायदा चालवताय तुम्ही घटनेच्या पदावर तुम्ही बसणार तुम्ही एकत्र एक आले की शांतता आणि आम्ही एकत्र आलो आमच्या मागे बाराने तुल धोपटी कुठली भाषा आहे तु ही कोणची भाषा आहे तुम्ही एकत्र आला तर आम्ही आनंदाने बघितलं तुम्हाला आरक्षण मिळालं आम्ही आनंदाने बघितलं निवेदन नाहीये की त्याला आरक्षण देऊ नका म्हणून तुमचे निवेदनाचे ढिगलं पडले तुम्ही झोपाना आदमी मराठ्याला आरक्षण मिळू नये म्हणून तुम्ही पडेल पडेल सगळा मालक गोळा केला ते येवल्यावाल्याने आणि मिरत आहे तिकडं अंतरवाली जवळच येत आहे तेव्हा जातीवाद नाही का मेटेसाहेबांनी जातीवाद केला नाही स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी केला नाही अण्णासाहेब जावळे पाटलांनी केला नाही आणि छत्रपतींच्या काळापासून कोणीच केला नाही मी तरी का करल जरा स्वतःच्या छातीवर हात ठेवून प्रामाणिकपणानं सांगा उठ जातीवाद केलाय आमच्या आई बहिणीवरती हल्ला झाला तरी आमच्या माता मावल्या हल्ल्या नाहीत की तिला लेकराला न्याय पाहिजे होता त्याच्यानंतर महाराष्ट्रात मराठ्यांचे कार्यक्रम सुरू झाले तुम्ही का सुरू केले आणि ते पण आंबडमधूनच तुम्ही स्वतःला कधी विचारलं का आपण पण जातीवाद करतोय म्हणून आम्ही फक्त एकत्र आलो तुमची एवढी फजिती झाली तुम्हाला कोणाला झोपा आहे ना त्याला मी तरी काय करू तुम्ही एकत्र आलो आम्ही आनंदाने बघितले पुढच्या काळातही बघू तुम्ही उलट खुश व्हायला पाहिजे होतं आपली जात हो। हो एक आली आता मराठ्याची आली खूप चांगलं झालं तुम्ही लोक आडवायला लागले हो तुम्ही आमच्या गोरगरिबांना त्रास द्यायला लागला मराठा काय चीज असतो ना मी सांगितल होतो मराठ्याच्या नादी लागू नका तांगे उलटे पलटे होते हे लयावगड खेळे मोगा बोलताना बोलल्या एक साधा माणूस मुंबईला आला कधी वाटत नव्हतं या पदावरती विधान परिषद विधानसभा गाजवतील कधी आमदार होतील ताई या मराठ्यांनी जर मनावर घेतलं ना या राज्यात काहीही होऊ शकत काही काहीही होऊ शकत कारण आपण एकटेच पन्नास पंचावन्न टक्के कुणी किती वळवळ केली तर काहीच उपयोग नाही उलट आपलंच या व्यासपीठावरून आव्हान आहे त्यांना तुम्ही एकत्र आलात आम्हाला काय वाटलं नाही आम्ही एकत्र आलो आनंदाने एकी स्वीकारा हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतील पण चाललं की कव्हाच गुलाल लागत नसतो समाधान मान्य करा तुमची जात एक आली मराठ्यांच्या सुद, सुद्धा एक आली आपण गुन्ह्या गोविंदाने नांदू तुम्ही मनगट दाखवायचं कामाच्या भानगडीत पडू नका कारण ते मनगट दाखवण्याची भाषा मराठ्यांना शिकवायची गरज नाही ते जन्म कीच सारडत आहे आणखीन सांगतो की राज्यात शांतता राहिली पाहिजे आम्हाला शांतताच ठेवायची पण नेत्याचं ऐकून सत्य मान्य करा शेवटी सांगतो सत्य मान्य करा माझ गावखेड्यातल्या गोरगरीब मराठ्यांना आणि गावखेड्यातल्या ओबीसी बांधवांना विनंती आहे सत्य मान्य करा मराठ्यांचं आरक्षण हे सरकारी नोंदी नुसार तुमचे नेते विनाकारण सांगतायत जातीवाद आणि मराठी आपल्यात घुसतायत ही खोटी माहिती देत आहेत मराठा हा ओबीसी आरक्षणात अठराशे चौऱ्याऐंशी पासून जर मराठ्यांच्या सरकारी नोंदी असतील तर मराठ्यांना आरक्षणात येऊच दिलं पाहिजे ही सर्वसामान्य ओबीसी बांधवांनी त्यांच्या नेत्याला शिकवलं पाहिजे तुम्ही जर म्हणताल नोंदी त्या रद्द करा तर हे अशक्य आहे मग याला जाती निर्माण करायला तुम्हीच लागला त्याचा अर्थ असा आहे आमच्या नोंदी कस काय रद्द होतील आम्ही या उदाहरणार्थ या बीडमध्ये नाहीये दोन तीन पिढ्या आमच्या एखाद्या या बीड शहरातल्या माणसाच्या मुंबईला गेल्या किंवा पुण्याला होता आणि त्या आजोबा त्याचा तिथं गेलाय पण नातवाला माहितच नाही बीड शहरात आपली एक एक, एक जमीन तो रिटायर झाल्यानंतर त्याच्या लक्षात आलं आपण आता गावाकड जाऊ आणि त्याचा एक एकरचा सात बारा त्याला मिळालाय त्याच्या शेजारी एखादा ओबीसी बांधव छगन भुजबळ सारखा आणि तो म्हणतोय तुझं एक एकर सापडलंय पण तो ह्या वावरात येऊ नको कोणाला मान्य इथं बसलेल्याला देतात का सोडून एक एकर वावर त्यांचं असं म्हणणं आहे तुमचं एक एकर सापडलं तरी पण महा तुमच्या बांधाच्या शेजारी वावर आहे म्हणजे बैल चारायला ते लागत आहे म्हणजे तो ह्या बैल चारासाठी आमचे लेख उपशी शेमारीतो का आमचं ते हक्काच आहे ते आम्ही मिळवणार आहेत तसं मराठ्यांचं आरक्षण हक्काच आहे याच्याही पुढचं सांगतो आणि थांबतो एकोणीसशे सदुसष्टला ज्यावेळेस ओबीसी ने आरक्षण दिलं त्यावेळेस कुणबी आणि मराठा एक हे त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला नोंद आहे एकशे ऐंशी जाती घातल्या मग तेवढ्याच राहायला पाहिजे होत्या साडेचारशे झाल्याकडून मी ज्या वेळेस ही प्रश्न विचारला गिरीश महाजन साहेबाला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ही त्यांची पोट जात म्हणून घातली आरक्षण तर व्यवसायानुसार दिलंय एकशे ऐंशी जातीच्या नंतर बाकीच्या जाती घातल्या त्या पोट जाती म्हणून घातल्या मग आरक्षण जर व्यवसायाच्या आधारावर दिलं तर त्यांना दुसरा प्रश्न विचारला कुणबी मराठे विदर्भातले हे शेती करतात म्हणून जर त्यांना आरक्षण दिलंय माळी समाजाला शेती करतायत ति म्हणून त्यांना आरक्षण दिलंय बागवानांना शेती करतायत म्हणून दिलंय मग ज्या जाती बाकीच्या घातल्यात माळी समाजाच्या त्या शेती करतात म्हणून घातल्यात म्हणजे तत्सम जाती म्हणून म्हणजे तसाच व्यवसाय करते म्हणून मग मी त्यांना विचारलं की तशी तसाच काम करतोय तोच व्यवसाय करतोय म्हणून जर त्यांना आरक्षण दिलंय तर विदर्भातले मराठे शेती करते मग मराठवाड्यातले मराठे शेती जर शेती नाही करत तर काय करते इकडे काय समुद्र आहे का इकडं काय वडगे आणतो का मी नाही नाही ते तस दूस्ता दूस्ता मला ते तसं नसतं दुसऱ्या बारे बघून मला दुसऱ्या बारे नसतं आत्ताच असताना तिथून उठायचं खरं बोललं कला पटत मी जातीवाद बोल जातीवाद म्हणते आणि मग सगळ्यात मोठा मायननेस पॉईंट एक आहे मी खरं बोलतो माया पोटात कपट नाही म्हणून यांचं पोट दुखत आहे मी हाय ते सरळ बोलतो मग मराठा आणि कुणबी एकच आहे सुशील कुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं तोच आधार घेतला आणि दोन हजार चार ला, ला मराठा आणि कुणबी एक हे कायदा पारित केला आमचं म्हणणं दोन हजार चार चा कायद्यात सुलभता आणा अटी कमी करा त्र्याऐंशी क्रमांकाला जर कुणबी त्याच्यामध्ये तर कुणबी किंवा मराठा मराठ्यांची पोट जात कुणबी होत नाही का तुमच्या सगळ्या जाती पोटजाती झाल्या मग कुणब्यांची पोट जात, जात मराठा होत नाही का व्यवसाय तर एकच आहे नाही म्हणले ते तसं नाही जमत म्हणलं तसं नाही जमत तर मग आम्ही नाही उठत म्हणून सरसकट आपली मागली होती की सरसकट मराठ्यांना कोण बी प्रमाणपत्र द्या आजही ती जे बदल तिच्यात काहीच नाही फक्त त्यांचं म्हणणं होतं सरसकटला त्यांचं लय पोट दुखत नवीन शब्द आणा म्हणून जे जे सांगले त्यांनी आपल्याकडं नवीन शब्दासाठी म्हणजे नवी शब्दा हे सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीला मला उद्या येड्यात काढू शकते म्हणून मान्य मेटे साहेबांच्या व्यासपीठावरूनच सांगतो जयंतीच्या निमित्तानं सरकारलाही पुन्हा आठवण करून देतोय की यांनी माझ्याकडे जे आणले सचिव अंतर्वालीत आणले बारा तेरा मंत्र्यांची फौज आणली त्यातल्या कोणालाच आरक्षण कळत नव्हतं असले सगळे गोळा करून आणले अभ्यासक सुद्धा आणले आरक्षणाचे कायद्याचे अभ्यासक आणले घटनेचे अभ्यासक आणले आणि कायदा कसा पारित करावा लागेल सगळ्या सोयऱ्याच्या याच्या बाबत खलबत सुरू झाली सकाळी दहाला बैठक सुरू झालेली रात्री साडेआठ वाजता संपल्या अंतरवाली म्हणले सगळ्या सोयऱ्या शब्द बसतोय सरसकटला हे जुळतोय त्यातला एक मंत्री तरी म्हणला मला एक नाही कळालं म्हणला आपण म्हणलं सरसकट्यांची मागणी सरसकट मराठ्यांना कोण बी प्रमाणपत्र द्या